यावर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढल्यानं शाहुवाडी तालुक्यातील लहान मोठ्या धरणातील पाणीसाठा कमी झालाय. कडवी, वारणा आणि शाळी नदीचं पाणी काटेकोर नियोजन करून वापरलं जात आहे. तर दुसरीकडे रत्नागिरी नागपूर महामार्ग रस्त्याच्या कामावर पाणी मारण्यासाठी तालुक्यातील सरुड इथल्या कडवी नदीतून दिवसाला लाखो लिटर पाण्याचा उपसा होतोय. त्यासाठी ठेकेदारानं कडवी नदीतून पाणी उपसा करण्याचा परवाना घेतलाय. पण दिवसाला किती उपसा करायची परवानगी आहे आणि प्रत्यक्षात दिवसाला किती उपसा होतो याकडं पाटबंधारे विभागानं दुर्लक्ष केलंय. शाहुवाडी तालुक्यातील शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून तालुक्यात डोंगराळ भागात लहान मोठी धरणं बांधली आहेत. या धरणातून वारणा, कडवी, शाळी या नदीला पाणीपुरवठा केला जातो. यावर्षी धरणामध्ये पाणीसाठा कमी असल्यानं तालुक्यातील पाटबंधारे विभागानं तालुक्यातील शेतकऱ्यांना कमी पाण्यावर पिकं घेण्याचं आवाहन केलंय. मात्र दुसरीकडं नागपूर रत्नागिरी या महामार्गासाठी बेसुमार पाणी उपसा सुरू असल्याचं चित्र आहे. परवानगी दिल्याप्रमाणे उपसा होतो की नाही याकडं कोणत्याच अधिकाऱ्याचं लक्ष नसल्याचं चित्र सध्या आहे. त्यामुळे दिवसभरात लाखो लिटर पाण्याचा उपसा केला जातोय. सरूडच्या कडवी नदीतून टँकर आणि ट्रॅक्टरद्वारे उपसा करून panhala तालुक्यातील वाघबीळ घाटापर्यंत तर दुसरीकडे आंबा घाटापर्यंत पाणीपुरवठा केला जातोय. त्यासाठी दिवसभर पाणी टँकरची वाहतूक सुरू असते. बांबवडे कोकरूड मार्गावर पाणी वाहतूक करणाऱ्या टँकरच्या वाहतुकीमुळे या मार्गावर अपघाताचं प्रमाणही वाढलंय. त्याकडे पाटबंधारे विभागानं लक्ष देऊन पाण्याच्या उपसावर नियंत्रण आणावं अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.